आणि भविष्यात होणारे नामदार आशुतोषदादा काळे यांचं कोपरगाव नगरीच्या वार्ड नंबर पाच या भागामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. अध्यक्ष दादाभाई प्रकाश प्रकाशप्पा भडकवाडे आणि सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व आमच्या भागातील मतदार बंधू आणि भगिनींनो, दादांनी आजपर्यंत कोपरगाव तालुक्यात खूप कामे केले. प्रत्येकाच्या तोंडून एकच सांगता, प्रत्येकाच्या तोंडून एकच येते तेव्हा दादांनी खूप चांगले कामं केले. कोपरगाव शहरामध्ये जे एकवीस दिवसाआड पाणी होतं, ज्या पाण्यासाठी संघर्ष कोपरगावच्या बऱ्याचशा तरुणांनी केलेला आहे, तर ते पाणी आज दादांच्या रूपाने या कोपरगाव शहरामध्ये तीन दिवसाआड झालंय. व आपल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये गोदावरी नदीच्या काठी जो जॉगिंग ट्रॅक होणार आहे, जे नदी संवर्धनाचे काम आहे ते दादांनी चांगल्या स्वरूपात भविष्यासाठी केलेले, का जेणेकरून आपल्याला त्या भागामध्ये स- सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक होईल. जिजामाता उद्यान आहे ते विकसित करायचं आहे, तर जेणेकरून लहान मुलांना गार्डन, बगीचा हे काय हेच माहीत नाही, तर आपल्या येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी खेळण्यासाठी मोठमोठे खेळणे येणार आहेत आणि त्याच्या शे शेजारी जी मोकळी जागा आहे तिथं खाऊगल्ली का जेणेकरून आपल्या भागातले जे छोटे छोटे व्यावसायिक आहे त्यांना खाण्यासाठी त्या ठिकाणी आपण खाऊगल्ली करणार आहे. दुसरं असं, दादांनी दत्त मंदिर दत्तबार या ठिकाणी निधी दिलेला आहे का जेणेकरून बाहेर जाऊन येणारे जे भक्त आहे त्यांना त्या ठिकाणी वर्दळ वाढेल. लक्ष्मी आईच्या ठिकाणी त्यांनी सिमेंट सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. अमरधाम, ज्या अमरधाममध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि एवढं काम करून असता करत असतानाही कोपरगाव शहराचे जे कॉन्क्रिटीकरण रस्ते, डांबरीकरण आहे प्रत्येक ठिकाणी ते केलेले आहे आणि हे एवढे काम करत असतानाही विरोधक ज्यांना दादांनी स्वीकृत नगरसेवक केलेले आहे आणि कोल्हे पार्टीनी त्यांना स्वीकृत नगरसेवक केलेले आहे, त्यांचं असं म्हणणं आहे का दादांनी काही कामच केलं नाही. पाच नंबर तळ्याचं काम आम्हीच केलं, आम्हीच ठराव मांडला, आम्हीच सह्या दिल्या. अरे मग जर तू अशा पद्धतीत बोलत असेल, तुला ते नगरसेवक पद त्या दादांच्या कृपेने मिळालेलं आहे आणि तू आज सगळ्या जनतेसमोर सांगतो तो बाबा तो ठराव मी पास केला, माझं पत्र दिलं, तर मग हे काय? ए लाव रे तो व्हिडिओ.
व्हिडिओ प्ले करा. आपल्याकडे वेळ कमी आहे, कृपया विनंती आहे लवकरात लवकर आपण कार्यकर्त्यांनी देखील येस.
आज ब्रिजलाल नगर भागामध्ये जी कोपरगाव पाणी पुरवठ्याची पाच नंबर तळ्याची जी योजना आहे, जी एक एच पी तिला आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे यांनी हा सगळा निधी शासनाकडून मंजूर करून आणला. त्या कामाचं या भागातल्या पाईपलाईनच्या कामाची खोदाईची सुरुवात या ठिकाणी आज झालेली आहे. या भागामध्ये पाण्याची टाकी सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. माझी कोपरगाव वासियांना एक या निमित्त सांगणं आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आपण कोपरगावकर त्या ठिकाणी पाणी टंचाईचा सामना, म्हणजे पाणी आहे, नदीला पाणी, धरणात पाणी, पण कोपरगाव शहरात पाणी टंचाई अशा परिस्थितीतून जात आहोत. आणि याचा पूर्ण अभ्यास करून त्या ठिकाणी आशुतोष दादा काळे यांनी कोपरगाव शहराचा पाच नंबर तळ आणि नुसतं तळच नाही.